आता वळूया राजकीय बातम्यांकडे. बातमी आहे Prakash Ambedkar यांच्या वक्तव्याची. Prakash Ambedkar यांनी एक खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे. समाजात फूट पडणारी वक्तव्य करू नका असं Ashok Chavan यांनी त्यानंतर म्हटलंय. आंबेडकरांना समज दिली गेली आहे. कुणबी मराठ्यांना मतदान नको असं वक्तव्य Prakash Ambedkar यांनी केलं होतं. त्यानंतर Ashok Chavan यांनी यानंतर Prakash आंबेडकरांना समज जाईल असं वक्तव्य केलंय. समाजात फूट पडणारे वक्तव्य करू नका असं Ashok Chavan यांनी म्हटलंय. तर एका जाहीर कार्यक्रमामध्ये Prakash Ambedkar यांनी आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये कुणबी मराठ्यांना मतदान करू नका असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर अशोक चव्हाणांकडून वक्तव्य समोर आलंय.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही.
राज्यातल्या जबाबदार नेत्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून जाती जातीमध्ये, समाजामध्ये, विशेषतः मराठा समाजाबद्दल अंतर्गत फूट पाडण्याचं काम हे कोणी करू नये. सर्व मराठा समाज हा एकत्र आहे, एकोपा आहे आणि कुठलाही वादविवाद मराठा समाजात कधी राहिलेला नाहीये. अशा प्रकारच्या वक्तव्यातून मराठा समाजामधले अंतर्गत संबंध जे आहेत ते खराब करण्याचं काम जर होत असेल तर ते बरोबर नाहीये. जबाबदार लोकांनी काळजी घेतली पाहिजे.